संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. मराठी मनाचा मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आज महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार, माझे मित्र, माझे स्नेही संजोगजी वाघेरे पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या या सभेसाठी उपस्थित असणारे, आज महाराष्ट्र संघर्षाच्या दृष्टीनं ज्या एका युवकाकडे प्रेरणा म्हणून पाहतो ते शिवसेनेचे नेते मान्य आदित्यजी ठाकरे. तेलंगणामध्ये ज्यांनी जादू घडवली ते माजी मंत्री आदरणीय माणिकरावजी ठाकरे, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते रोहितदादा पवार, माजी आमदार बाळारामजी पाटील, संपर्क प्रमुख सचिनजी अहिर, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर, कारण वेळेची मर्यादा असल्यामुळे सर्व मान्यवरांचा एकत्रित उल्लेख करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याचे हात शिवशिवतात आणि करून दाखवण्यासाठी तो आतुरलाय, तो समोर बसलेला हा कडवा शिवसैनिक, हा निष्ठावान शिवसैनिक. सगळ्यांना सस्नेह जय महाराष्ट्र. अनेकांना कुतूहल वाटले असेल, अनेकांना अप्रूप वाटलं असेल, वैभवजी, याची निवडणूक शिरूरला हा उमेदवार आहे आणि शिरूरला लढत असताना हा मावळमध्ये येऊन मावळच्या उमेदवाराच्या नॉमिनेशन अर्जाचा प्रचार करतोय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जी थोडीशी
जय शिवाजी.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि जर किल्ला मजबूत असेल तर मुलुखगिरीला जाता येतं. शिरूरचा किल्ला शिरूरच्या मावळ्यांच्या खांद्यावर सुरक्षित आहे. आणि म्हणून आज विशेषतः मावळमध्ये आलो आणि विशेषतः मोठ्या संख्येने इथे शिवसैनिक बसलेले असताना एकच आठवण करून देतो भावांनो, शिवसैनिक हा निखाऱ्यासारखा असतोय, तो विनाकारण पेटत नाही आणि एकदा का पेटला तर कुणाच्या बापाच्या विसरत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि विशेषतः काय म्हणजे भाग्य आहे आदित्यजी वाघेरे पाटलांचं, खरं तर भाग्य एका वेगळ्या गोष्टीसाठी आहे की कोणत्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व ते करणार आहेत सचिन भाऊ, तर मावळ लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर बघितला तर या 12 मावळाचा फार मोठा यामध्ये हातभार होता. आणि 12 मावळाचं एक इतिहासाचं उदाहरण फक्त देतो, यावरून मावळ्यांनी समजून घ्यावं आणि मावळ लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराने समजून जावं. जेव्हा अफजल खानाचं आक्रमण आलं होतं, आदिल शहा कडून, अहो मी आदिल शहा म्हटलं, आदिल आदिल हा आदिल आदिल शहा ऐकू आलंय, पण आदिल शहाकडून जेव्हा अफजल खान चालून आला तेव्हा 12 मावळात एक फार मोठं प्रस्थ होतं. कान्होजी राजे जेधेंचा अख्खा 12 मावळ कान्होजी राजे देशमुखांचं ऐकत होता. कान्होजी राजांना फरमान आलं. आजकाल वेगळी फरमानं येतात, त्या काळात फरमान आलं होतं, अफजल खानाची साथ द्या नाहीतर तुमच्या घरादारावरून नांगर फिरवीन. आजकाल वेगळी फरमानं येतात आणि लोकांच्या हे फरमानं आली की लोकांच्या भूमिका बदलतात, पण प्रेरणा कुठली घ्यायची? दोन उदाहरणं होती या मावळ भागामध्ये. एक उदाहरण होतं ते कान्होजी राजे जेधेंचं, दुसरं उदाहरण होतं ते खंडोजी खोपडे देशमुखांचं. खंडोजी खोपड्यांनी फरमान आलं तशी आदिलशहाची वाट धरली, अफजल खानाची वाट धरली आणि कान्होजी राजे जेधेंना फरमान आलं. कान्होजी राजे जेधे छत्रपती शिवाजी महाराजांसमोर येऊन बसले आणि म्हटले, महाराज हे वतनावर पाणी सोडलं पण मातीशी आणि स्वराज्याशी गद्दारी होणार नाही. आज जेव्हा इतिहास सांगितला जातो तो खंडोजीराजे खोपडे देशमुखांचा नाही, कान्होजीराजे जेधेंचा सांगितला जातो, या स्वराज्य निष्ठेचा सांगितला जातो. हे माझ्या मावळाने लक्षात ठेवलं पाहिजे. आज विलक्षण दिवस आहे खरं तर. मगाशी रोहितदादा बोलताना पिंपरी चिंचवडच्या विकासाविषयी जेव्हा बोलत होते तेव्हा एक गोष्ट आठवली. आमच्याकडे एकदा एक गाव जेवण झालं असं आमची आजी सांगते. सुलभाताई, लय मोठं गाव जेवण होतं, लय मोठ्या पंक्ती बसल्या होत्या. हे अशी लांबच्या लांब पंगत, जो तो कौतुक करत होता, अरे काय पंगत, काय पंगत, आणि कोणाला कळलंच नाही स्वयंपाक कोण करत होत. स्वयंपाक करणारा जो वयस्कर ज्येष्ठ आचारी होता तो कसलीही पर्वा न करता स्वयंपाक करत होता. पण त्यांनी विचार केला वाढपी दुसरे असावेत, पंक्तीला वाढपी भलतेच वाढत होते आणि पंगत उठल्यानंतर जो तो वाढप्याला नमस्कार करत होता. पिंपरी चिंचवड शहराच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत आचारी कोण होता आणि पंगत वाढणारे वाढपी कोण होते, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा.
आणि आजचा विलक्षण आजचा दिवस आहे. आज खरं तर चैत्र पौर्णिमा आहे. खंडोबारायाचे अनेक ठिकाणी उत्सव साजरे केले जात आहेत. आज हनुमान जयंती आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीला सगळ्यात मोठी देण दिली, ती स्वाभिमानाची देण दिली. ही गोष्ट लक्षात ठेवा. खंडेरायाचा आज आपण उत्सव साजरा करतो. या खंडेरायानं
मोठा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं लोक आली आणि त्या सगळ्यांना, इथं असणाऱ्या लोकांना समावून घेतलं, सांभाळून घेतलं, आपल्या एका कुटुंबासारखं त्यांना त्या ठिकाणी त्यांना मानलं. हे मोठं मन आपल्या या पिंपरी चिंचवडकरांचं आहे आणि इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांचं आहे. त्यामुळे ही जी लढाई आहे, ज्या लोकांनी गद्दारी केली, ज्या लोकांनी विचार सोडला, ज्या लोकांनी फक्त स्वतःचा विचार तिथं केला आणि मग नेत्यांना सोडलं, लोकांना सोडलं, खऱ्या अर्थाने या इलेक्शनमध्ये आपल्याला त्या लोकांना धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा आहे. तुम्ही तयार आहात का? आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी तिथं असणारे लोक तयार आहेत बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्यासाठी, भाजपला त्यांची जागा दाखवण्यासाठी. पण जिथं जिथं गेलो तिथं असणाऱ्या लोकांचा आवाज, त्या आवाजामध्ये जी ताकद आहे ती फार मोठी आहे. मला तुम्हा सर्वांना इथं विचारायचं, तुमच्या आवाजात दाखवून द्यायचे, मावळ लोकसभा मतदारसंघाच्या आवाजामध्ये दाखवायचे, इथली जनता गद्दारीला जागा दाखवणार का नाही दाखवणार? हे इलेक्शन तुम्ही सर्वांनी हातात घेतलं का नाही घेतलं? पुढे जर बलाढ्य शक्ती असेल, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात असेल, पोलिसांचा वापर नाही तर अधिकाऱ्यांचा वापर नाही तर गुंडांचा वापर केला जात असेल, तर त्या सर्व शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण एकजुटीने संजोग भाऊला आपण खासदार करायचं का नाही करायचं? मग ठरलंय का आपलं? पुढच्यांचं ठरलंय, मागच्यांचं वाटत नाही. मागच्यांचं ठरलंय का? हे इलेक्शन ताब्यात घ्यायचं का? अहो, गडबड बघा, पलीकडच्या बाजूची थोडीशी गडबड बघा. काल पेपरमध्ये आलेला मी फोटो बघितला. जे आपल्या विरोधात पक्ष आहे, जे उमेदवार आहेत बारणे साहेब, त्यांचा फॉर्म भरण्यासाठी कोण कोण आलं होतं? एकनाथ शिंदे साहेब होते, अजित दादा होते. काही महिन्यांपूर्वी, कदाचित एक वर्षापूर्वी इथं एक पोट निवडणूक झाली होती. त्या पोट निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते, अजितदादा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलत होते, देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादांच्या विरोधात बोलत होते. होते का नव्हते?
पण आता सोयीचं राजकारण बघा, काही ना अडचण आली, ईडी असेल, स्वतःच साम्राज्य तिथं टिकवायचं असेल, आणि मग त्यांनी वडिलाला सोडलं, पार्टीला सोडलं, लोकांना सोडलं आणि ते कुठे जाऊन बसले? भाजप बरोबर जाऊन बसले. आता हे नेते जर सोयीचं राजकारण करत असतील तर कार्यकर्त्यांनी करायचं काय? काय करायचं कार्यकर्त्यांनी? मला सर्व कार्यकर्त्यांना विचारायचंय, आपण विचार सोडलाय का? आपण आपला स्वाभिमान सोडलाय का? इथं असताना नागरिकांना विचारायचंय, आपण आपली निष्ठा सोडली आहे का? मग नेत्याने काय काय तिथं करावं? आपण आपली निष्ठा सोडणार नाही आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या भूमीमध्ये परत आपण रुजवणार म्हणजे रुजवणार, बरोबर नाही? 2019 ला लोकसभेचे इलेक्शन इथं झालं होतं. मी आलो होतो प्रचारासाठी. कोणाचा प्रचार मी केला, कोणाच्या विरोधात मी केला? ज्यांच्या विरोधात प्रचार त्यावेळेस केला होता, आज सुद्धा मी त्यांच्याच विरोधात प्रचार करतोय. भूमिका बदलली का? सोयीचं राजकारण केलं का? दिल्ली समोर झुकलो का? मग काय करायचं आता? लढायचं आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही, तर जिंकण्यासाठी लढायचं, हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे. आणि मी माझ्या भावाला सांगतो, तुझ्या कुठेतरी मनाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जो पराभव त्या काळामध्ये तुझा झाला, दुर्दैव असं अजितदादा काल फॉर्म भरण्यासाठी आला, पण कोणाचे फॉर्म भरले त्यांनी? ज्यांनी तुला पाडलं त्याचाच फॉर्म तिथं भरला. पण तुझा हा भाव हे इथं असणारे सर्व कार्यकर्त्यांचे पुरोगामी विचाराबरोबर होते. आज त्यावेळेसचा बदला आणि बारलेंना त्या ठिकाणी हद्दपार करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहोत. अहो, या परिसराचा विकास कुणी केला? हे नेते काय म्हणतात, आम्ही केला, आम्ही केला. आम्ही असं कधी म्हणत नाही एका नेत्याने केला. इथं असणाऱ्या सामान्य लोकांनी या भागाचा विकास केला आणि त्या काळामध्ये ताकद या सामान्य लोकांना कुणी दिली तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये ताकद दिली. इथली MIDC Pawar साहेबांनी आणली. या MIDC मध्ये अनेक कंपन्या पवार साहेबांनी आणल्या. पलीकडच्या बाजूला IT park आदरणीय पवार साहेबांनी आणलं आणि तिथं कोणाला नोकऱ्या मिळाल्या? शेतकऱ्याच्या मुलाला, कष्टकऱ्याच्या मुलाला, गरीबाच्या मुला मुलींना त्यावेळेस ज्यांनी डिग्री घेतली त्यांना तिथं तिथं काम मिळालं. हे होतं 2014 पर्यंत. 2014 नंतर काय झालं या भागाच्या बाबतीत? अहो, जेव्हा आदरणीय पवार साहेब हे केंद्रात मंत्री होते त्यावेळेस जो निधी पवार साहेबांनी इथं दिला त्या निधीतून जो विकास आज आपल्या सगळ्यांना दिसतोय तो विकास खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये झाला.